नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पार्ट 1 आणि पार्ट 2 बघितलेला आहे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यांचा. याच्यामध्ये याच्या आधीच्या ज्या चालू घडामोडी आहेत तर त्या आपल्या ॲपवरती आपल्या दोन बॅचेस आहेत, तर ते नीट लक्षात ठेवा की कारण काही घेताना काय होतं की जुनी बॅच घेतली जाते आणि मग पुन्हा ती बॅच अदला बदली आणि जो नवीन कंटेंट आहे लक्षात ठेवा. 2024चं जे करंट अफेअर्स आहे तर 2024चं current affairs high speed current batch जे आहे त्याच्यात आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण 12 महिन्यांचं करंट अफेअर्स आणि त्याचं इयरबुक आहे. 2025च्या बुलेट ट्रेन जी बॅच आहे त्याच्यामध्ये संपूर्ण इतक्या महिन्यांचं आत्तापर्यंत झालेल्या महिन्यांचं करंट अफेअर्स आणि आता जे नवीन इयरबुक येईल ते इतका सगळा भाग या बुलेट ट्रेनमध्ये असेल. त्याच्यानंतर 26साठी मग वेगळी आणखीन बॅच असेल, कारण त्याच्या सगळ्या 100 100 100 एवढ्याच त्याच्या फीज आहेत, त्याच्यामध्ये सगळंच तुमचं जे आहे कव्हर होऊन जातं. ठीक आहे, सो आपण स्टार्ट करूया. आपण मागच्या वेळेस इथपर्यंत बघितलेलं होतं सफाई जे आहे तर ते सफाई आंदोलन दिवस जो आहे लडाखमध्ये सिंधू नदीसाठी आपण ते बघितलेलं होतं. त्यानंतर आणखीन एक गोष्ट कोणती बघितली आपण की कर्नाटक जे आहे तर ते कर्नाटक भूजल उपसा शुल्क आकारणार आहे आता 1 रुपया ते 35 रुपये प्रति घनमीटर याप्रमाणे त्यांचं शुल्क जे आहे तर ते असेल. त्यानंतर पुढचा भाग जो आहे तो बघूया आपण. ब्राऊन रिव्हॉल्युशन आलेलं आहे. तर हे काय आहे brown revolution? To initiate to restore the soil health by turning agriculture waste into valuable products like vermicompost असेल, बायोचार असेल, कंपोस्ट असेल आणि या सगळ्या याच्या माध्यमातून जो काही वेस्ट मटेरियल आहे, ॲग्रिकल्चर वेस्ट आहे, तर त्या ॲग्रिकल्चर वेस्टला आपल्याला काय करायचं आहे, एक तर वर्मी कंपोस्ट असेल किंवा मग कंपोस्ट खत असेल, तर अशा सगळ्या याच्यामध्ये त्याला कन्वर्ट करायचं आहे आपल्याला. सो ते that is the brown revolution 2.0. काय काय याच्यामधून आपण करणार आहोत तर ॲग्रो वेस्ट जो आहे त्याचं आपल्याला युटिलायझेशन करायचं आहे आणि त्याच्यामधून वेगवेगळे जी खतं आहेत तर ती खतं तयार करायची आहेत. सो हे जे आहे तर त्याचंच नाव आहे ब्राऊन रिव्हॉल्युशन. काय नाव आहे त्याचं? ब्राऊन रिव्हॉल्युशन असं नाव आहे त्याचं. त्यानंतर दुसरी गोष्ट, देशातलं मेरिट नावाची स्कीम आहे. काय आहे मेरिटचा फुल फॉर्म आधी बघा. Multi disciplinary education and research improvement in technical education. So technical एज्युकेशनमध्ये माझ्या मागे जातं आहे, ओके. टेक्निकल एज्युकेशनमध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंट करायची आहे. मग टेक्निकल एज्युकेशनमध्ये जर आपल्याला इम्प्रूव्हमेंट करायची आहे तर जेवढे काही टेक्निकल कॉलेजेस असतील तर त्या सगळ्या टेक्निकल कॉलेजेसमध्ये जे काही शिक्षण दिलं जातं त्या शिक्षणाचा दर्जा चांगला असला पाहिजे. तो दर्जा आणखीन आपल्याला उंचवायचा आहे. त्याच्यामध्ये असलेल्या ज्या काही गोष्टी आहेत विद्यार्थ्यांना त्यांचं ज्ञान जे आहे तर ते आणखीन विकसित करण्यासाठी, त्याच्यातली कौशल्य आणखीन विकसित करण्यासाठी वाव मिळाला पाहिजे. अशा पद्धतीचा अभ्यासक्रम त्यांना असला पाहिजे. सो अशा पद्धतीमध्ये ही जी स्कीम आहे तर ही स्कीम देशातल्या 175 इंजिनिअरिंग कॉलेजेस आणि 100 पॉलिटेक्निक कॉलेज या अशा टोटल 275 संस्थांना मजबूत करण्याची योजना आहे, मेरिट योजना. फुल फॉर्म लक्षात राहील तुमच्या.
आपली जी नवीन शैक्षणिक धोरण आहे 2020चं, याच्या अंतर्गत ही जी स्कीम आहे ती आहे. त्यानंतर केंद्रीय शिक्षा मंत्रालय जो आहे आपलं, तर त्या केंद्रीय शिक्षण मंत्रालयाअंतर्गत राबवली जात आहे. जवळजवळ 4200 करोडचा निधी या योजनेसाठी ठेवलेला आहे किंवा त्याची घोषणा झालेली आहे, कारण आत्ता आयोगाने आपल्याला काही योजनांचे निधीसुद्धा विचारलेले आहेत. सो पशुधनचा वगैरे विचारलेला होता जसं मागे. सो मेरिटचा फुल फॉर्म आहे multi disciplinary education and research improvement in technical education. 2025 ते 2030 पर्यंत ही योजना जी आहे तर ती राबवली जाणार आहे 275 संस्थांमध्ये. सो त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग असतील कॉलेजेस आणि पॉलिटेक्निक कॉलेजेस जे आहेत तर ते त्याच्यामध्ये असतील. ठीक आहे. पुढचं काय आहे? श्रेष्ठ स्कीम, ब्राऊन रिव्होल्युशन कळालं तुम्हाला? ओके. श्रेष्ठ स्कीम जी आहे तर ती काय आहे आणि कोणाची आहे? केंद्रीय आरोग्य मंत्रालय आहे. तर या केंद्रीय आरोग्य मंत्रालयामार्फत त्यांचा जो काही ड्रग रेग्युलेटरी जे आहे तर त्या ड्रग रेग्युलेटरीला त्याचा जो परफॉर्मन्स आहे तर तो इम्प्रूव्ह करण्यासाठी म्हणून improve performance of state drug regulatory authorities जी आहे तर त्याच्या अंतर्गत CDSCO जी आहे, जी की ड्रग्ज कंट्रोल करणारी जी काही संस्था आहे तर तिच्या अंतर्गत ही श्रेष्ठ नावाची स्कीम जी आहे तर ती श्रेष्ठ नावाची स्कीम, ही जी श्रेष्ठ स्कीम जी आहे तर ती श्रेष्ठ स्कीम त्यासाठी आहे. श्रेष्ठ केंद्रीय आरोग्य मंत्रालयाद्वारे improve performance of state drug regulatory authorities जे आहे तर त्यांचे परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करण्यासाठीची म्हणून स्कीम आहे, जी की 27 इंडायसेस आहेत किंवा 27 इंडिकेटर्स आहेत. या 27 इंडिकेटरच्या आधारे त्यांचं मूल्यमापन जे आहे तर त्यांचं मूल्यमापन या CDSCOच्या मार्फत होणार आहे. CDCSO काय आहे? Central drugs standard control organisation जे आहे, ज्याच्या अंतर्गत director general of health services जे आहे, मिनिस्ट्री ऑफ हेल्थ आणि फॅमिली जे आहे तर त्याच्या अंतर्गत असलेली ही संस्था आहे. कुठली? Central drugs standards control organisation असं त्याचा फुल फॉर्म आहे. पुढचा आहे माय डीड प्रकल्प. सो my deed म्हणजे काय? तर तुम्हाला सेल्स डीड माहिती असतील, जागा वगैरे जेव्हा आपण खरेदी करतो तर सेल्स डीड होत असते. सो हिमाचल प्रदेशची योजना आहे माय डीड प्रकल्प. कायसाठी आहे? तर सामान्य दस्तऐवजांची नोंदणी प्रणाली जी आहे तर त्यासाठी माय डीड प्रकल्प आहे कोणाचा? तर हिमाचल प्रदेशचा आहे. परत एकदा बघा, माय डीड प्रकल्प, माय डीड किंवा माय डॅडी असं काहीतरी लक्षात ठेवा. हिमाचल प्रदेशला आहेत आपले डॅडी, असं काहीतरी लक्षात ठेवायचं फक्त. आणि हिमाचल प्रदेश म्हटलं की देवांचं ते गाव आहे, सो तसं आपण लक्षात ठेवू शकतो. श्रेष्ठ स्कीम, एक श्रेष्ठ नावाची स्कीम एक अशी पण आहे ज्याच्यामध्ये जी आदिवासी भागातली जी काही मुलं आहेत तर त्या आदिवासी भागातल्या मुलांना आपल्याला म्हणजे SC आणि ST, SCची मुलं आणि मुली जे आहेत तर त्यांना निवासी शिक्षण देण्यासाठीची सुद्धा योजना आहे, तिचं नाव पण श्रेष्ठच आहे. सो त्यामुळे ह्या दोन्हीमध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. जर आयोगाने प्रश्न विचारला तर तसं मेन्शन केलं जाईल त्याच्यामध्ये. मेरिट नावाची स्कीममध्ये 275 संस्था आहेत, त्या तुम्हाला सांगितलं, ब्राऊन रिव्होल्युशन सांगितलं. पुढचं बघा, मुंबई हायकोर्ट आहे. मुंबई हायकोर्टामध्ये मुख्य न्यायाधीश झालेले आहेत चंद्रशेखर जे आहेत, तर ते मुंबई हायकोर्टाचे चीफ जस्टिस जे आहेत, तर ते चीफ जस्टिस कोण झालेले आहेत, तर ते झालेले आहेत आता चंद्रशेखर. चंद्रशेखर आता मुंबई हायकोर्टाचे चीफ जस्टिस झालेले आहेत. चीफ जस्टिस म्हणजे मुख्य न्यायाधीश, हां, जस्टिस श्री चंद्रशेखर 5 सप्टेंबर 2025ला त्यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचं आहे महाराष्ट्राचे राज्यपाल. आता महाराष्ट्राचे राज्यपाल होते CP Radhakrishnan, तर ते आता उपराष्ट्रपती झालेले आहेत. सो आता महाराष्ट्राचे राज्यपाल कोण झालेले आहेत? आचार्य देवव्रत जे आहेत तर ते महाराष्ट्राचे राज्यपाल झालेले आहेत. याच्या आधी ते हिमाचल प्रदेश, गुजरात यांचे राज्यपाल राहिलेले आहेत आणि आता ते महाराष्ट्राचे राज्यपाल झालेले आहेत. पुढचं आहे 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपण बघितलेलं होतं, याच्याबद्दलची माहिती. विश्वास पाटील त्याचे अध्यक्ष असतील आणि साताऱ्याला हे जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे 99 ते होणार आहे. याच्या आधीचं दिल्लीला झालेलं होतं, तारा भवाळकर त्याच्या अध्यक्षा होत्या, गाजलेलं होतं त्यांचं भाषण वगैरे, त्यामुळे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पुढचं आहे इंडियाज फर्स्ट ESG lab. काय आहे ही ESG lab? तर मुलांना जास्तीत जास्त टेक्नॉलॉजीशी फॅमिलियर करण्यासाठी, त्यांच्यामध्ये असलेले इनोव्हेशनचे स्किल्स अजून त्यांचे एनरिच करण्यासाठी, त्यांना तो सगळा एक्सपिरियन्स जो आहे मुलांना तो मिळावा टेक्नॉलॉजीचा, सो त्यासाठी म्हणून इंडियाज फर्स्ट ESG lab जी आहे तर ती इंडियातली फर्स्ट ESG lab आहे, तर तिचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. कुठे? तर तिचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे मुंबई या ठिकाणी. मुख्यमंत्री जे आहेत या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ही जी एन्व्हायरमेंटल, सोशल आणि गव्हर्नन्स लॅब, काय आहे नाव तिचं? एन्व्हायरमेंटल, सोशल आणि गव्हर्नन्स लॅब ESG lab, तिचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळे एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 21 ऑगस्ट 2025ला त्याचं उद्घाटन झालेलं आहे. याच्यामध्ये 6 लॅब असणार आहेत अशा पद्धतीच्या, ज्या की मुलांचं लर्निंग असेल, इनोव्हेशन असेल, टेक्नॉलॉजी असेल, त्याला बूस्ट करतील. पुढचं आहे महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न जो आहे तर त्यासाठी एक तज्ज्ञ समिती नेमण्यात आलेली आहे, धैर्यशील माने आणि धनंजय महाडिक. सो धनंजय महाडिक त्याचे सह अध्यक्ष आहेत आणि धैर्यशील माने जे आहेत त्याचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली ही जी कर्नाटक महाराष्ट्र सीमा प्रश्नाच्या संबंधितली तज्ज्ञ समिती जी आहे तर त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. याच्या आधी महाराष्ट्र आणि कर्नाटक यांचा सीमा प्रश्न सोडवण्यासाठी महाजन आयोग जो आहे हा महाजन आयोग केंद्र सरकारमार्फत स्थापन करण्यात आलेला होता. सो हे अतिशय महत्त्वाचं आहे, बऱ्याच वेळा याच्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे महाजन आयोगावरती. पुढचा आहे समुद्रयान अंतर्गत आपण एक 6000, तुम्हाला एक आठवते का? हा 6000 समुद्रयान जे आहे भारताचं, तर त्या समुद्रयानसाठी आपण एक क्युबी जी काय म्हणतो त्याला कुपी जी आहे तर ती कुपी आपण बनवत आहोत. तर त्या कुपीचं जर तुम्हाला नाव आठवत असेल तर मला तुम्ही सांगाल याच्यामध्ये, मला वाटतं फेब्रुवारी मार्चच्या करंट अफेअर्समध्ये झालंय ते. तर तिचं एक काहीतरी नाव आहे आणि त्याच्या पुढे 6000 असं लिहिलेलं आहे. सो ते जे समुद्रयान आपण बनवत आहोत ज्याच्या अंतर्गत आपल्याला 6000 मीटर का किलोमीटर, 6000 मीटर, सो 6 किलोमीटरपर्यंत आपल्याला समुद्राच्या आतमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 लोक जी आहेत ती 2 लोक याच्यामध्ये असतील. ती आकाशात जाणारी 3 लोक होती, ही 2 लोक आहेत. सो नीट लक्षात ठेवायचं आहे. त्याच्या अंतर्गत नॉटिल नावाची एक समुद्रयान आहे ज्याच्यामध्ये भारताचे 2 जे याच्यातले काय म्हणू आपण त्याला वैज्ञानिक म्हणूया, सो त्यांनी त्याच्या अंतर्गत अटलांटिक महासागरामध्ये डाईव्ह केलेली आहे. सो त्यांचा तो प्रोजेक्ट जो आहे हा चालू आहे. ठीक आहे, हे एक लक्षात ठेवायचं आहे. सबमरीन आहे जी की आपण बनवत आहोत आणि इंडियाचं first human deep sea exploration project तो आहे. सो तिचं त्या कुपीचं नाव सांगायचं आहे मला काय आहे ते. त्यानंतर पुढचं आहे ऑपरेशन जीवन ज्योत कोणाचा आहे तर पंजाबचा आहे. सो जीवन ज्योत देत आहेत ते मुलांना कोणतं राज्य तर पंजाब देत आहे. सो ऑपरेशन ते जे हिफाजत होतं का हिमायत होतं ते मला सांगायचं तुम्ही परत एकदा. पुढचं आहे भारतातलं पहिलं हिंदी माध्यम MBBS Jabalpur या ठिकाणी MP. So भारतातलं पहिलं हिंदी माध्यममधलं MBBSचं महाविद्यालय जबलपूर या ठिकाणी MP मध्ये स्थापन केलं जाणार आहे. पुढचं आहे ऑपरेशन मुस्कान कुठला आहे तर तेलंगणामध्ये धोकादायक परिस्थितीमधून मुलांना बाहेर काढायचं. आता हे मुस्कान आणि हे जीवन ज्योत, सो जीवन मिळाल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर आपोआपच मुस्कान येणार आहे. सो जीवन ज्योत पंजाबचा आहे आणि मुस्कान कोणाचा आहे तेलंगणाचा आहे. पुढचा आहे मातृवन उपक्रम. आता हा एक पेड माँ के नाम असा एक उपक्रम जो आहे हा बऱ्याच दिवसांपासून आपल्याला हे वेगवेगळ्या राज्यांची नावं जरी माहीत असली तरी आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये सुद्धा हा उपक्रम झालेला आहे. ज्यांची मुलं वगैरे आहेत त्यांना माहिती असेल की एक झाड घ्यायचं आणि त्या झाडासोबत एक फोटो काढायचा आईला ते झाड देताना वगैरे, तुम्हाला माहिती असेल. सो एक पेड माँ के नाम उपक्रम महाराष्ट्रात सुद्धा झालेला आहे. सो अशाच पद्धतीचा एक पेड माँ के नाम हरियाणामध्ये शहरी वनीकरणासाठी म्हणून त्यांनी तो उपक्रम राबवलेला होता. त्यांना अर्बन फॉरेस्ट जो आहे अरवली हिल्सच्या पायथ्याशी 750 एकरचा अर्बन फॉरेस्ट त्यांना निर्माण करायचा आहे. पुढचा आहे एक बांबू पॉलिमर कंपोजिट जो आहे तर तो डॉक्टर पूनम कुमारी आहेत IIT गुवाहाटीच्या, तर त्यांनी हा जो high performance bamboo polymer composite जो आहे हा बनवलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर हे जे ड्रोन आधारित आहे तर ते आपण पुढच्या याच्यामध्ये आहे घेतलं, तिथे बघूया. पुढचं आहे पूर्ण कार्यात्मक साक्षर राज्य. आपण बघितलं होतं करंट अफेअर्समध्ये. सो पूर्ण कार्यात्मक साक्षर राज्य आहे. पहिलं राज्य कुठलं आहे? मिझोरम आहे. मग त्रिपुरा आहे का, गोवा आहे का, ते पण एक लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये दुसरं कुठलं आहे, तिसरं कुठलं आहे. पुढचं आहे ऑपरेशन सवेरा. कायसाठी आहे? तर युपीचं अंमली पदार्थांविरोधीचं ऑपरेशन आहे ऑपरेशन सवेरा. सो युपी 2-3 ठिकाणी आता वाचलं बघा. AIचा वापर रस्ता सुरक्षेसाठी युपी होतं. त्यानंतर जबलपूरचं काय होतं, ते MBBSचं कॉलेज होतं हिंदीचं. हे काय आहे? अंमली पदार्थांचं युपीचं ऑपरेशन सवेरा आहे. जीवनज्योत कोणाचं होतं? पंजाबचं होतं. मुस्कान कोणाचं होतं? तेलंगणाचं होतं. आणखीन एक गोष्ट, लेक्चर झाल्यानंतर एक गोष्ट करायची आता, कारण हे यूट्यूबवर लेक्चर आहे म्हणून मी सांगते की एक यूट्यूब म्हणजे ते लेक्चर जेव्हा संपतं की नाही, लेक्चर संपल्यानंतर 1-2 मिनिटं त्याला पॉज करा आणि जेवढी तुम्हाला गोष्टी आठवत आहेत, कोणतेही शब्द, मग प्रश्न असू दे किंवा उत्तर असू दे, एनी फॉर्ममध्ये तुम्हाला आठवू दे, ते तेवढं ॲटलिस्ट कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, की जेणेकरून काय होईल की तुमची जो काही तुम्ही 20 मिनिटांचा व्हिडिओ बघितलाय त्याच्यातलं 20 मिनिटाचा 25 मिनिटाचा व्हिडिओ बघितला त्याच्यातलं तुम्हाला किती लक्षात आहे, तुमच्या मेंदूत किती शिरलंय, सो ते ॲटलिस्ट आठवेल, तुमच्या मेंदूवर थोडा प्रकाश पडेल. म्हणजे काय होतं की जेव्हा ती गोष्ट आपण आठवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपलं माइंड थोडं फोकस व्हायला लागतं आणि ती गोष्ट आपल्यासाठी खूप चांगली आहे आत्ताच्या याच्यामध्ये. नाहीतर एक रील गेली की दुसरी रील आहेच स्क्रोल करायला आपल्याला. सो त्यामुळे 1 मिनटं पॉज घ्या, 1 मिनटं पण नाही, 1 सेकंद पॉज घ्या आणि त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा, मला काय काय आठवतंय, मला ऑपरेशन सवेरा आठवतंय का, मला पंजाबचं काहीतरी आठवतंय का, मला AIचं काहीतरी आठवतंय का, मला ड्रोनचं काहीतरी आठवतंय का, तो नापणेचा धबधबा मला आठवतोय का, मी आणखीन कुठलं चित्र बघितलं होतं का, तर हे ॲटलिस्ट तेवढं लिहा. पुढचं आहे काईट. काय आहे काईट? तर काईट आणि केरळ. सो केरळचं काय असतं की त्यांच्या नावामध्ये के असतो तर लगेचच कळतं, त्यांचं जे ऑप्टिकल फायबर नेटवर्क होतं KONचं, सो त्याच्यामध्ये पण के होता. इथे काईट आहे. सो काईटमध्ये काईट काय आहे तर त्यांनी शिक्षणामध्ये AIचा जो वापर केलेला आहे, काईट नावाचा तो उपक्रम आहे. पुढचा आहे National Highway Authority of India आहे. मला तुम्ही स्थापना तिची कधी झाली सांगाल? National Highway Authority of India जी आहे तर त्यांनी एक स्कीम आणलेली आहे, कोणासाठी? प्रोजेक्ट आरोहण नाव आहे त्याचं, आरोहण. सो प्रोजेक्ट आरोहण काय आहे तर जेवढे काही टोल प्लाझावर असणारे जे काही कर्मचारी आहेत तर त्यांच्या मुलांसाठी म्हणून 11वीच्या नंतरचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी स्कॉलरशिप आणि मेंटरशिपची अशी एक योजना आहे. याच्यासाठी 1 करोडचा निधी जो आहे तर तो देण्यात येणार आहे. 500 विद्यार्थ्यांच्या मदतीसाठीची ही स्कीम आहे, स्कॉलरशिप आणि educational aspirations of childrens of toll plaza employees. So तिचं नाव आहे ऑपरेशन आरोहण. तर हे वेगळं आहे बघा, म्हणजे त्या स्कीमशी किंवा कुठल्याच गोष्टीशी ते निगडीत नाही आहे. सो त्यामुळे असा प्रश्न याचा चान्सेस जास्त आहेत. पुढचा आहे ॲग्रीबोट. काय आहे ॲग्रीबोट? तर India's first government supported type certified drone आहे तो. ठीक आहे. सो शेतीसाठी वापरला गेलेला भारतातला पहिला सर्टिफाईड AI drone कोणता आहे? ॲग्रीबोट आहे. अतिशय महत्त्वाचा आहे.
पुढचं आहे मेक इन इंडिया अंतर्गत आपण बघितलं की हायड्रोजनचा प्रकल्प आपण कांडला गुजरात या ठिकाणी उभारत आहोत. 1 मेगावॅटचा तो प्लॅन्ट आहे इतका मोठा. पुढचा आहे, हा जे वरती मगाशी मी लिहित होते ते इथे आहे. भारतातली पहिली ड्रोन परीक्षण प्रयोगशाळा जी आहे तर ती गाझियाबाद या ठिकाणी स्थापन केली जाणार आहे 10 सप्टेंबर 2025 पासून. याच्यात काय असणार आहे या तुमच्या ड्रोन परीक्षण प्रयोगशाळेमध्ये, तर मानवी जीवनावर ड्रोन असेल किंवा AI असेल तर याचा मानवी जीवनावर होणारे आणि पर्यावरणावर होणारे जे काही परिणाम आहेत तर त्या परिणामांचा अभ्यास करण्यासाठी म्हणून ही भारतातली पहिली ड्रोन परीक्षण प्रयोगशाळा जी आहे तर ती उभारली जात आहे. ओके, इथपर्यंत कळालं तुम्हाला. पुढचं बघा, पुढे आहे 22 सप्टेंबर 2025. आपण हे मगाशीच एक बघितलेलं होतं. तर 22 सप्टेंबर 2025 पासून GST परिषद जी आहे या GST परिषदाने GSTच्या दरांमध्ये कपात केलेली आहे. आपण बघितलं की 12%, 28% हे दोन्ही आपण काढून टाकलेत आणि 5% आणि 18% आणि 40% तो लक्झरी आयटम्सवरचा आहे, फार जास्त लक्झरियस गाड्या वगैरे ज्या आहेत त्याच्यावरचा. सो 5%, 18% हे दोन तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि त्याची तारीख लक्षात ठेवायची महत्त्वाचं आहे. पुढचं आहे सप्टेंबर 2025 मध्ये भारत जो आहे तर तो भारत चौथी मोठी अर्थव्यवस्था बनण्याची आपण अपेक्षा करत आहोत, कारण भारताचा GDP जो आहे तो 6.8च्या वरती जाणार आहे सप्टेंबर 2025 मध्ये असं भाकीत केलेलं आहे किंवा असं काय म्हणतो ना आपण भाकीत केलेलं आहे तसं. सो त्यामुळे भारताची अर्थव्यवस्था जगामध्ये चौथी अर्थव्यवस्था होऊ शकते सप्टेंबर 2025 मध्ये 6.8चा जर GDP आपण पार केला तर. पुढचा आहे सप्टेंबर 2025 मध्ये एक भारत क्रिटिकल मिनरल मिशन जे आहे तर ते घोषित करण्यात आलेलं आहे. आता काय आहे ते क्रिटिकल मिनरल्स, तर जे काही म्हणजे लिथियम सारखे असतील, सोनं असेल, चांदी वगैरे असेल, तर याच्यामध्ये 30 महत्त्वपूर्ण जी खनिजं आहेत या 30 महत्त्वाच्या खनिजांचा समावेश केला गेलेला असं हे क्रिटिकल मिनरल मिशन आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं तर 2030 पर्यंत कमीत कमी 1000 पेटंट आपल्याला मिळवायचे आहेत. किती या मिनरल मिशनमध्ये 1000 पेटंट आपल्याला मिळवायचे आहेत कमीत कमी. या 30 महत्त्वपूर्ण खनिजांचा याच्यामध्ये समावेश केला जाणार आहे. 18,000 करोडचा हा एक मोठा योजना आहे म्हणूया आपण हिला. 2024 ते 2030 असा 7 वर्षांच्या कालावधीसाठीची ही भारत क्रिटिकल मिनरल मिशन जे आहे सरकारने घोषित केलेलं आहे. पुढचा आहे ऑपरेशन संयोग. काय आहे ऑपरेशन संयोग, तर आसाम रायफल जे आहे ते आणि Indian air force, Assam rifle आणि इंडियन एअरफोर्स यांनी मणिपूरमधले जे काही लँडस्लाईड अफेक्टेड एरियाज आहेत तर त्यांना मदतीसाठी म्हणून ऑपरेशन संयोग जे आहे तर ते राबवण्यात आलेलं होतं.
ऑपरेशन संयोग आसाम रायफल आणि इंडियन एअरफोर्स यांचा मणिपूरमधल्या गावांमध्ये जे काही लँडस्लाईड अफेक्टेड विलेजेस आहेत, सो त्यांच्यासाठी म्हणून 1 ऑगस्ट 2025ला ऑपरेशन संयोग आणलेलं होतं. पुढचं आहे ऑपरेशन कुशा. काय आहे हे ऑपरेशन कुशा? तर मगाशी मी एक सुदर्शन चक्र तुम्हाला सांगितलं होतं पहिल्याच लेक्चरमध्ये की आपल्याला 2035 पर्यंत AI driven हवाई सुरक्षा प्रणाली आपल्याला आणायची आहे. सो जी काही 2035 पर्यंत आपल्याला हवाई सुरक्षा प्रणाली आणायची आहे, अच्छा मागे जातंय, ओके. सो ते काय करतोय आपण त्याच्यामध्ये की आपल्याला एक असं शील्ड पाहिजे की जे शील्ड आपल्याला काय करेल, बाहेरून येणारी जी काही क्षेपणास्त्र असतील, जशी डोम सिस्टीम आहे, डोम सिस्टीम इराणची की इराकची आहे मला सांगाल तुम्ही कमेंटमध्ये. सो ह्याच्या अंतर्गत आपण काय करत आहोत, ही multilayer long range air defence shield आपल्याला तयार करायची आहे 2035 पर्यंत, जेणेकरून जसं आत्ता मागे बघितलं आपण कोणती प्रणाली होती ती ज्याने आपल्याला वाचवलं, S-400, नाव सांगा तिचं मला. सो तिच्यात जसं ते आपण केलेलं होतं तशाच पद्धतीने हे सुदर्शन चक्र मिशन आहे, त्याच्या अंतर्गत आपल्याला हवाई सुरक्षा जी आहे तर ती अतिशय मजबूत करायची, AI driven करायची आहे. ओके, सो इथपर्यंत या लेक्चरमध्ये आपण बघितलेला आहे. पुढचा भाग जो आहे हा पुढच्या लेक्चरमध्ये आपण कंप्लीट करूया. ठीक आहे, थांबूया इथे. हां, बाकी PYQ analysis batch असेल, कंबाईन ड्रीम MPSC batch असेल, नवीन करंट अफेअर्सची बॅच असेल, सगळ्या बॅचेस, त्यासोबतच 50 टेस्ट सिरीज, 50 दिवस ब्रह्मास्त्र बॅच असेल, सगळ्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. कुपन कोड त्याचा ऑन आहे, सो त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे.